आपल्या जीवनाची संसाररूपी नौका जर पार करायची असेल तर कुलदैवतेचा वास आपल्या घरात असायला हवा. म्हणजे कुलदैवताची पूजा अर्चा करून कुलदैवत आपल्या घरात पाहिजेतच. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की कुलदैवताची व्याख्या काय, कुलदैवत ओळखावं कसं, कारण आजच्या तरुण पिढीला कुलदैवत म्हणजे काय हेच माहित नाही. आणि कित्येक लोक अशी बी म्हणतात की आमचं कुलदैवत काय आहे आणि ते आम्ही कसं ओळखावं. तर बांधवांनो, आपल्याला जर आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर कुलदैवताच्या आशीर्वादाशिवाय आध्यात्मिक प्रगती आपण करूच शकत नाही. प्रभू रामचंद्रांना सुद्धा कुलदैवताची पूजा पहिली करावी लागली होती रावणाबरोबर युद्धाला जाण्याच्या अगोदर. आपल्या जीवनामध्ये आपण लाखो रुपये कमवतो, परंतु महिन्याला आपल्याला त्याची कमतरता भासते. आपल्या जीवनामध्ये अशी कितीतरी संकट येतात. ही का संकट येतात? तर बांधवांनो, कुठेतरी आपण कमी पडतोय कुलदैवताची पूजा करण्यास किंवा करतही नाही. तर बांधवांनो, यासाठी आपलं कुलदैवत नक्की काय आहे माहीतच नाही आपल्याला, नक्की काय आहे हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, कुलदेवता या शब्दाचा अर्थ आहे कुल आणि देवता, आणि याच दोन शब्दांनी मिळून कुलदेवता हा शब्द बनला. आपल्या कुळाची देवता म्हणजेच ही कुलदेवता. त्या देवतेची उपासना केल्यावरती मुलाधार चक्रातील कुंडलीची शक्ती आपली जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ त्या ठिकाणी होतो. आणि ती देवता म्हणजेच कुलदेवता असं आपल्या पुराणात सांगितले. ज्या वेळेला कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव म्हटलं जातं, आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून ओळखलं जातं. तर बांधवांनो, आपलं कुलदैवत नक्की कोण आहेत? तर बांधवांनो, हे कुलदैवत हे आपल्या कुळाचे वंशाचे संरक्षण करणारे दैवत असतात. बहुतेक करून आपल्या कुळाचे जे पूर्वज आहेत, ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्यास होते त्या प्रदेशानजदीक परिसरातील प्रसिद्ध दैवत हे प्रामुख्याने त्या कुटुंबाचं कुलदैवत असतं. आणि त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवी कुलदैवत यांच्या स्थानी जाऊन आपण दर्शन घ्यावं असं म्हटलं. प्रत्येक घराण्याचं एक कुलदैवत हे निश्चित असतं. बहुतेक घरातून लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठमोठ्या कार्यक्रमानंतर कुलदैवताला जाणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. तर बांधवांनो, आपण कुलदेवतेच्या उपासनेचं महत्त्व जाणून घेणार आहोत. आपल्या पुराणात सांगितलं आहे की ब्रह्मांडात असणारी सर्व तत्वे पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. भगवान विष्णू, शिव आणि गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचं विशिष्ट तत्व वाढतं. परंतु बांधवांनो, ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचं केवळ जी ताकद आहे आकर्षित करण्याची, हे केवळ कुलदेवतेच्या उपासनेनेच होती बघा. कुलदेवतेमध्येच ती ताकद आहे फक्त. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कुठलाच त्रास होत नाही. ज्याच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असतील त्यांनी कुलदेवीचा जप करावा. आता अशी कित्येक कुटुंब आहेत महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, की एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कुटुंबाला हे कुलदैवत कसं ओळखावं हेच कळत नाही किंवा माहीतच नसते की आमचं कुलदैवत काय आहे. तर बांधवांनो, कुळावरून कुलदैवत आणि कुलदैवतावरून कुळ ठरवलं जातं. पूर्ण कुळाचं एकच दैवत असण्याची शक्यता असते. तर बांधवांनो, कदाचित काही वेळा बघा काही आपले नातलग, काही कुटुंब एखाद्या गावाशी संबंध असतो त्यांचा, की जिथे त्यांनी वस्ती केलेली असती तिथे एक देऊळ बांधलेलं असतं आणि त्यांचा ज्यावेळेला कुटुंब कबीला वाढला की त्याला कुळ म्हणतात. आणि मग तेथून लोक बघा स्थलांतरित होतात पोटा पाण्यासाठी, नोकरीच्या माध्यमातून, कशासाठी म्हणजे, तरी त्या कुळाची जी स्मृती आहे ही कायमची राहते. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्रामध्ये कित्येक लोकांचं कुलदैवत बघा khandoba आहे, काही tulja bhavani, अंबाबाई, sapshrungi आदी मायाशक्ती. तर बांधवांनो, कुलदैवत शोधण्यासाठी आपले जे पूर्वज आहेत कुठून आलेत ते हे पहिलं शोधावं, कुठल्या गावातून आलेत ते शोधावं, नक्की समजतं बघा. जुन्या जाणकार लोकांना विचारा आणि त्या ठिकाणी तुम्ही नक्की जा आणि त्या ठिकाणी जे दैवत आहे तेच तुमचं कुलदैवत निश्चित बघा. आपण महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून बघा पोट भरण्यासाठी जातो, कुणी मुंबईला जातं, कुणी पुण्याला जातं, म्हणजे जसं नोकरीच्या माध्यमातून जातो आपण. आणि नंतर जुने जाणकार लोक गेल्यानंतर आपल्याला समजत नाही की बाबा आपलं कुलदैवत कुठले. तर बांधवांनो, ज्या ठिकाणून आपण आलात आपल्या गावाचं नाव नक्की आपल्याला माहीत पडतं बघा. त्या गावाच्या ठिकाणी जाणं, त्या ठिकाणचं जे दैवत आहे तेच तुमचं कुलदैवत. आणि बांधवांनो, असं बी होऊन काही लोकांना कुलदैवत माहीतच पडलं नाही. समजा गावाचंच नाव आपल्याला माहीत पडत नाही, मग आता कुलदैवत ओळखायचं कसं, पूजा करायची कशी? तर बांधवांनो, शेवटचा पर्याय त्याला आहे की ज्या देवावरती आपला विश्वास आहे, कोणाचा भगवान विष्णूवरती असतो, कोणाचा कोणाचा भगवान शिवशंकरावरती असतो, कोण आदिमाया शक्तीची पूजा करतं. तर बांधवांनो, ज्याच्या ज्या दैवतावरती आपली श्रद्धा आहे त्याची मनापासून भक्ती करायची. आपल्या जीवनामध्ये कधीच संकट येणार नाहीत. कुलदेवतेला हा बांधवांनो हा पर्याय सगळ्यात, ज्याच्यावर आपली भक्ती त्याची पूजा करा. बांधवांनो, जीवनामध्ये बघा आपल्या कुटुंबातील कितीतरी व्यक्ती कामाला असतात, काही कुटुंबात लाखो रुपये महिन्याला कमावतात, परंतु तरीसुद्धा पुरी पडत नाही बघा. मध्येच आणि काहीतरी संकट उभं राहतं आणि तो पैसा त्या ठिकाणी निघून जातो, कळून येत नाही, कितीतरी वाईट प्रसंग घडतात. तर बांधवांनो, याच्यातून वाचण्यासाठी आणि दुसरं म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपण जरी पैसा कमावला तर आपला सुख लाभत नाही, मानसिक सुख लाभत नाही, तर त्या ठिकाणी कमतरता असते कुलदैवताची. बांधवांनो, कुलदैवताची अगदी कुलदेवी कुलदैवत असो मनापासून पूजा करा. दररोजचा थोडासा आपला वेळ द्या, आपल्या प्रत्येक संकटाला कुलदेवी कुलदैवत धावून येईल बघा. काही वाईट बाहेरील शक्ती आहेत त्या आपल्या घरात कधीच येणार नाहीत बघा. आपण कुलदेवतेची पूजा करत घरात असेल तर ती रोखून धरेल ती शक्तीला, वाईट शक्तीला. कोणाची नजर लागत असेल, कोण काय करणी बाधा करत असेल तर बांधवांनो, तुमच्या घरातील जी कुलदैवत आहे, कुलदैवत आहे, त्या शक्तीला उंबऱ्याच्या आत येऊन देणार नाही बा. एवढी ताकद जागृत असल्यानंतर कुलदैवत. बांधवांनो, सुंदर अशी छोटीशी माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बांधवांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्या कुलदेवीचं नाव नक्की शेअर करा. लिहिताना सुद्धा एक स्मरण होते, सेवा होते. मग ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा. जय हिंद, जय भारत.